राज्य निवडणूक आयोगानं आज स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठीचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. त्यामुळे 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींमध्ये आजपासून आचारसंहिता लागू झाली आहे. राज्य निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपैकी नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या सदस्यत्वासाठीच्या निवडणुका जाहीर केल्या. 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या थेट अध्यक्षपदासाठीच्या निवडणुकांसाठी येत्या 2 डिसेंबरला मतदान होणार असून निकाल 3 डिसेंबरला लागणार आहे. 10 डिसेंबरला शासन राजपत्रात हा निकाल जाहीर केला जाईल, अशी माहिती राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली. या सर्व ठिकाणी आचारसंहिता लागू झाली आहे, अशी घोषणाही त्यांनी केली.
नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात 10 नोव्हेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची दाखल करण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची छाननी 18 नोव्हेंबर 2025. अपील नसलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याची अंतिम मुदत 21 नोव्हेंबर 2025. अपील असलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारीची अंतिम मुदत 25 नोव्हेंबर 2025. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी 26 नोव्हेंबर 2025. मतदानाचा दिवस 2 डिसेंबर 2025. मतमोजणीचा दिवस 3 डिसेंबर 2025. शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिवस 10 डिसेंबर 2025.
या 246 नगर परिषदांमध्ये 10 नवनिर्मित नगर परिषदा आहेत. 236 नगर परिषदांची मुदत संपली आहे, तर 42 नगरपंचायतींमध्ये 15 नवनिर्मित नगरपंचायतींचा समावेश असून 27 नगरपंचायतींची मुदत संपली आहे. नगर परिषदांमध्ये 6159 सदस्यत्वासाठी तर नगरपंचायतींच्या 288 अध्यक्षपदांसाठी या निवडणुका होणार आहेत. निवडणुका EVMवरच होणार असून 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबरपर्यंत अर्ज दाखल करता येतील. अर्जांची छाननी 18 नोव्हेंबरला तर अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख 21 नोव्हेंबर असेल. उमेदवारी अर्ज ऑनलाईन पद्धतीनं आयोगाच्या संकेतस्थळावर दाखल करायचे आहेत. त्यानंतर निवडणूक अधिकाऱ्याकडं त्याचं प्रिंटआउट आणि संबंधित कागदपत्र तसंच जातवैधता प्रमाणपत्र द्यावं लागेल, असंही वाघमारे यांनी सांगितलं. या निवडणुकीआधी मतदारसंघ निहाय मतदार याद्या 7 नोव्हेंबरला प्रसिद्ध होतील.
मतदार यादीत जर एखाद्या मतदाराचं नाव दोनदा किंवा त्यापेक्षा अधिक वेळा नोंदलं गेलं असेल, अशा मतदारांच्या नावापुढे 2 स्टार देऊन त्यांना चिन्हांकित करण्यात आलं आहे. अशा मतदारांची नावं खरंच दोनदा आली आहेत का याची खातरजमा केली जाईल आणि तसं असेल तर त्यांना कुठं मतदान करणार याचा पर्याय विचारला जाईल. जर या विनंतीला प्रतिसाद मिळाला नाही तर ते मतदान करायला आले असता इतर कुठेही त्यांचं पुन्हा मतदान असणार नाही असं प्रतिज्ञापत्र त्यांच्याकडून लिहून घेतलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं.
मतदार यादीच्या बाबतीत जे संभाव्य दुबार नावाबाबत राज्य निवडणूक आयोगाने पूर्ण दक्षता घेतलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाने त्यांच्या सिस्टीमवर टूल विकसित केलेलं आहे आणि या टूलच्या माध्यमाने प्रत्येक नगरपरिषद नगरपंचायतीमधील प्रभागामध्ये संभाव्य दुबार मतदार हे डबल स्टार असे चिन्ह त्याच्या पुढे आलेले आहे. जिथे जिथे अशा प्रकारचे डबल स्टार आलेले आहे तिथे संबंधित अधिकारी संबंधित मतदारांना कॉन्टॅक्ट करून तो कुठल्या प्रभागामध्ये आणि तो मतदान कुठल्या मतदान केंद्रामध्ये तो मतदान करेल याची माहिती घेईल. त्यासोबतच त्याचं नाव, त्याचं लिंग, त्याचा फोटोग्राफ आणि त्याचा पत्ता या सर्व बाबीसुद्धा तपासेल. ज्या मतदान केंद्रामध्ये त्यांनी ऑप्शन दिलेला आहे त्या मतदान केंद्रामध्ये त्याला मतदानाची सोय असेल आणि इतर मतदान केंद्रामध्ये त्याला मतदान करता येणार नाही.
मतदारांना आपलं नाव शोधणं सोपं व्हावं यासाठी एक मोबाईल ॲप तयार केलं आहे, असंही त्यांनी सांगितलं. विभागनिहाय परिषदा आणि पंचायतींची यादीही आयुक्तांनी यावेळी सांगितली. त्यानुसार पुणे विभागात 60, नागपूर विभागात 55, छत्रपती संभाजीनगर 52, अमरावती 45, नाशिक 49 आणि कोकणात 27 ठिकाणी निवडणुका होणार आहेत. जिथं आचारसंहिता लागू असेल त्याशिवाय इतर ठिकाणी देखील मतदारांवर प्रभाव पाडू शकतील अशा घोषणा करता येणार नाहीत. मात्र नैसर्गिक आपत्तीविषयक उपाययोजना किंवा मदतीसाठी आचारसंहितेची आडकाठी असणार नाही, असंही ते म्हणाले. या निवडणुकीत व्हीव्हीपॅटचा वापर करण्याची कुठलीही तरतूद नाही. तसंच बहुसदस्यीय निवडणूक असल्यानं एकापेक्षा अधिक उमेदवारांना मतदान करावं लागणार असल्यानं व्हीव्हीपॅटचा वापर शक्य नाही, असंही ते म्हणाले. विरोधी पक्षांनी 15 ऑक्टोबरपर्यंतची मतदार यादी मागितली आहे. ही विनंती आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पाठवली असून त्यांचं त्यावर उत्तर आल्यानंतर त्यानुसार कट ऑफचा निर्णय घेतला जाईल. मतदार यादी शुद्धीकरण किंवा नवी यादी तयार करणं राज्य निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येत नाही, तो केंद्रीय निवडणूक आयोगाचा विषय आहे, असा पुनरुच्चारही त्यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना केला.